यंदा 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिका व्रत हे साजरं केलं जाणार आहे. हे व्रत विवाहित महिला अखंड सौभाग्यासाठी, अविवाहित मुली इच्छित वरप्राप्तीसाठी, तसेच गर्भवती स्त्रिया, विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. या व्रताच्या दिवशी उपवास केला जातो, पण उपवासाचे काही नियम आपल्याला पाळायचे असतात, तरच केलेल्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर पहा, उपवास जो आहे तर तो निर्जळी केला जातो, पण तब्येतीला झेपणार नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता. जसं की राजगिरा असेल, साबुदाण्याची खिचडी, फळ किंवा फळांचे ज्यूस वगैरे तुम्ही घेऊन हे उपवास करू शकता. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये, पतीशी वादविवाद भांडण टाळावे, कारण पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत करत असतो, म्हणून ही चूक टाळावी. तसेच गर्भवती स्त्रिया, बाळंतीण स्त्रियांनी हे व्रत कसं करावं, मासिक धर्म सूतक विटाळ सुरू असेल तर हे व्रत तुम्ही कसं कराल यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. श्री स्वामी समर्थ.